नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी Anita Garad आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, ज्या आपल्या मागण्या आहेत वेतन, पेन्शन आणि ग्रॅज्युटी, त्या संदर्भात कोणता निर्णय आलेला आहे व आपल्या संपाची पुढील दिशा काय असेल या दोन विषयावर, या मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षणाचे धडे देऊन पूरक पोषण आहाराचे वाटप करून देशाची भावी पिढी सुदृढ कशा प्रकारे घडवता येईल याकडे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सतत कार्यरत असतात. त्याचप्रमाणे प्रशासनाच्या विविध योजनेचा लाभ तळागाळातील लोकांपर्यंत कशा प्रकारे पोहोचवता येईल, जास्तीत जास्त सर्वांना त्याचा लाभ कसा घेता येईल यासाठी सुद्धा त्या सतत कार्यरत असतात. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका मदतनीस यांना दररोज पालकांचे बालकांचे फोन येऊ लागले आहेत. अंगणवाडी कधी उघडणार आहात, अंगणवाडीत पूरक पोषण आहार कधी वाटप करणार आहात. ज्याप्रमाणे गाय आणि वासराची आणि माय आणि लेकराची ताटातूट होते त्याप्रमाणे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आणि आमच्या बालकाचे झालेले आहे. अत्यंत दुःखाची आणि खेदाची गोष्ट अशी आहे की आज संपाचा 21वा दिवस असून सुद्धा शासनाने ज्या आपल्या मागण्या आहेत त्यावर कुठल्याही प्रकारची चर्चा केलेली नाही. अजून तरी कुठलाही निर्णय आलेला नाही. अत्यंत खेदाने आणि दुःखाने ह्या गोष्टी तुम्हाला सांगाव्या लागत आहेत, परंतु आम्ही पण मागे सरणार नाहीत. ज्याप्रमाणे तालुका, जिल्हा आणि नागपूर हिवाळी अधिवेशनावर आम्ही मोर्चे काढले आणि आमचा संप चालूच आहे. आमच्या मागण्या जोपर्यंत मंजूर होणार नाहीत, मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही कामावर जाणार नाहीत आणि आमचा मागे आम्ही संप घेणार नाहीत. या निर्णयावर आम्ही सर्वजण ठाम आहोत. ज्याप्रमाणे आपण सर्वांनी कंबर कसलेले आहे की आमच्या मागण्या जोपर्यंत मंजूर होत नाहीत आम्ही आमचे एकीचे बळ दाखवू. त्याप्रमाणे म्हणतात ना, एकदा उखळात डोकं घातलं की दोन घाव बसो किंवा चार बसो त्याचा विचार करायचा नसतो. त्याप्रमाणे एवढे मोर्चे काढले तरी आमच्या मागण्यावर कुणीसुद्धा आजपर्यंत निर्णय घेतलेला नाही. परंतु 3 जानेवारी 2024 रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या महामोर्चाचे आयोजन झालेले आहे. त्यामध्ये सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी सहभाग नोंदवायचा आहे. जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आपल्याला आपला संप मागे घ्यायचा नाही. अशा प्रकारे आपल्या संपाची पुढील दिशा असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथेच थांबूया. ही माहिती आपल्या मैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.